नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी गणित प्रज्ञा परीक्षा कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघामार्फत घेतली गेलेली सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेतलेली ही परीक्षा. या ठिकाणी काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत. या ठिकाणी प्रश्न पडताळणीसाठी, उत्तर पडताळणीसाठी या ठिकाणी आपण हे प्रश्न विचारात घ्यावेत. याशिवाय भविष्यामध्ये यातील नव्वद टक्के प्रश्न एम पी एस सीच्या परीक्षा असोत, सरळ सेवा भरतीच्या परीक्षा असोत, कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त प्रश्न आहेत, आपल्या संग्रही असावेत ही अपेक्षा. उर्वरित प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा प्रश्न आपण प्रश्न सहाव्यातला सी उपप्रश्न आहे. फक्त कंपास आणि पट्टीचा वापर करून कोन ए बी सी हा नव्वद अंशाचा कोन काढा आणि तो दुभागा. या ठिकाणी हा चौरस आकृती काढून आपण तो प्रश्न सोडवलेला आहे. आणखी एका प्रकारे हा आपण काढू शकतोय. या ठिकाणी पहा, त्या कोणाचा नव्वद मापाचा जो कळ कोन करणार आहोत त्यामध्ये हा बी सी हा किरण आहे, त्यातला विशिष्ट त्रिज्येनं या ठिकाणी अर्धवर्तुळ काढतोय. पहा, हे अर्धवर्तुळ या ठिकाणी त्याच त्रिज्येनं या खुणा करतोय परिघावरती. या दोन खुणा झाल्या, ही पहिली आणि दुसरी. ही पहिली खूण केंद्र घेऊन चाप मारतोय, दुसरी खूण केंद्र घेऊन आत्ताच काढलेल्या कंसाला छेदणारा चाप मारतोय. या ठिकाणी हा छेदनबिंदू आणि बी जोडून वाढवले असता आपल्या लक्षात येईल हाच तो कोन ए बी सी हा काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे. ओके, ही काटकोनाची खूण आहे. या ठिकाणी सुद्धा आयत तयार झालेला आहे. पहा, हा शिरोबिंदू आणि हा शिरोबिंदू जोडून आपण वाढवले तर त्या काटकोन आपण दाखवलेला आहे तो आयता समानच भाग आहे, आपण जोडून वाढवला तर या ठिकाणी अशा पद्धतीनं हा कोन ए बी सीचा दुभाजक होईल. तर आपण डी नाव दिलं, ए बी डी आणि डी बी सी. ओके, प्रश्न नववा आपण सोडवणार आहोत. आठ प्रश्न सोडवलेले आहेत. नवव्यातला ए दोन गुणांचा आहे. नऊने भागले तर बाकी दोन उरते आणि अकराने भागले तर बाकी तीन उरेल, अशी लहानात लहान संख्या कोणती? Find the smallest number such that when it is divided by nine the remainder will be two and divided by eleven the remainder is three. या ठिकाणी नऊची पट करायला पाहिजे.
नऊची पट करणे. नऊने भागले तर बाकी दोन उरते, अकराने भागले तर बाकी तीन उरते. म्हणजे नऊची पट या ठिकाणी पाचपट आपण केली तर नऊ गुणिले पाच, नवा पाचा पंचेचाळीस येते. ओके, आता नऊ न पंचेचाळीसला भागलं तर नवा पाचा पंचेचाळीस आणि पंचेचाळीसमध्ये दोन मिळवलं सत्तेचाळीस उरते. म्हणजे सत्तेचाळीसला नऊ न भागलं नवा पाचा पंचेचाळीस, बाकी उरते दोन. ओके, सत्तेचाळीसला नऊने भागले तर बाकी नऊ उरते, बाकी दोन उरते. सत्तेचाळीसला अकराने भागले, अकरा चौक चव्वेचाळीस, बाकी तीन उरते, अकरा चौक चव्वेचाळीस. ओके, म्हणून ती लहानात लहान संख्या सत्तेचाळीस. लहानात लहान संख्या बरोबर सत्तेचाळीस. ओके, पुढचा प्रश्न आहे चार गुणांचा. पी जर पी क्यू वजा आर क्यू बरोबर दहा आणि पी क्यू गुणिले आर क्यू म्हणजे ज्यांची वजाबाकी दहा आहे त्यांचाच गुणाकार यम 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 येतोय, तर पी क्यू आर एम या अंकाची किंमत काढा. P Q minus R Q is equal to ten and P Q into R Q is equal to M M M three times, then find the value of P Q R M digits. Okay, या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. सदतीस गुणिले तीन बरोबर तीन असे ते एकवीस, तीन त्रिक नऊ दोन अकरा, एकशे अकरा. सदतीस त्याला सहानं गुणलं तर साही सत्ते बेचाळीस, दोन तीन वेळा येते, साही सत्ते बेचाळीस दोन हातचे आले चार, साही त्रिक अठरा आणि चार बावीस. सदतीसनं नऊला गुणलं लक्षात येईल तीन तीन तीन, तीनशे तेहतीस, नवा सत्ते त्रेसष्टला तीन हातचे आले सहा, नऊ त्रिक सत्तावीस आणि सात तेहतीस. त्यानंतर सदतीसला बारानं गुणलं बारी साती चौऱ्याऐंशी, चारच येणार तीन वेळा. ओके, बारी साती चौऱ्याऐंशीला चार हातचे आले चार, बारा त्रिक छत्तीस, बारी साती चौऱ्याऐंशीला चार हातचे आले आठ, बारी बारा त्रिक छत्तीस आठ चव्वेचाळीस. परत सदतीसनं पंधराला गुणलं तीन वेळा पाच, पाच येणार आहे, पंधरा सत्ते पाच चौदशला पाच हातचे आले दहा, पंधरा त्रिक पंचेचाळीस दहा पंचावन्न. ओके, अशाच पद्धतीनं आपण पुढं सदतीसनं सदतीसला जसं तीनचा पाढा आहे, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा गुणिले सत्तावीस म्हटलं तर सातीस साती एकोणपन्नास नऊ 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 येणार. ओके, आणि मग पी क्यू गुणिले जो आर क्यू आहे तो काय येणार आहे? M M M M M M म्हणजेच नऊशे नव्याण्णव. म्हणजे या ठिकाणी पी काय आहे? तीन आहे. क्यू काय आहे? सात आहे. आर काय आहे? दोन आहे. ओके, यम नऊ आहे. या ठिकाणी पी तीन आहे, क्यू सात आहे, आर दोन आहे आणि यम नऊ आहे. ओके, आता आपण पाहिले की पी तीन, क्यू सात, आर दोन आणि यम नऊ. पुढं पाच छेद सहाचे पाच छेद सातचे सातचे आवर्ती दशांश रूप काढा. Find the recurring decimal form of five upon seven. या ठिकाणी पाचला सातनं भागायचं आहे. पाचला भाग जात नाही म्हणून शून्य, पाचवर या ठिकाणी शून्य घेतले पन्नास झाले, साती साती एकोणपन्नास, या ठिकाणी एकोणपन्नास पन्नासमध्ये एकोणपन्नास गेला उरला एक, दहा झाले, सात एके सात, दहामधनं सात गेले तीन उरले, सात चौक अठ्ठावीस, तीसमधनं अठ्ठावीस गेले उरले दोन, सात दोन्ही चौदा, वीसमधनं चौदा गेले सहा उरले, सहावर घेतले शून्य, सात आठ छप्पन्न, छप साठमधनं छप्पन गेले उरले चार, चाळीस झाले, साता पाचा पस्तीस, चाळीसमधनं पस्तीस गेले उरले पाच, आणि पुन्हा या ठिकाणी पाच उरले तर पुन्हा भाग रिपीट होतो या सात एक चार दोन असे येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला पाच न पाचला सातनं भागल्यानंतर शून्य पॉईंट एकाहत्तर बेचाळीस पंच्याऐंशी हा संख्यांचा गट पुन्हा पुन्हा येतोय. ओके, हा तो भागाकार. दहावा प्रश्न आपण पाहणार आहोत. सदतीस मीटर कापडाची किंमत चार हजार तीनशे पंचवीस रुपये आहे, तर सत्याहत्तर मीटर कापडाची किंमत किती? या ठिकाणी सदतीस मीटर कापडाची किंमत बरोबर आठ हजार तीनशे पंचवीस रुपये. तर एक मीटर कापडाची किंमत काढण्यासाठी आपण सदतीसनं आठ हजार तीनशे पंचवीसला भागायचं.
भागिले सदतीस. या ठिकाणी आपल्या लक्षात येईल याचा हा भागाकार येतोय दोनशे पंचवीस. सदतीस दोन्ही चौऱ्याहत्तर, त्र्याऐंशीमधनं चौऱ्याहत्तर गेले उरले नऊ, पुढे झाले ब्याण्णव, पुन्हा सत्तीस दोन्ही चौऱ्याहत्तर, ब्याण्णवमधनं चौऱ्याहत्तर गेले उरले या ठिकाणी अठरा, पुढे झाले पाचच्या मागं अठरा ठेवले एकशे पंच्याऐंशी, छत्तीस पंचे एकशे पंच्याऐंशी, म्हणून दोनशे पंचवीस एका मीटर कापडाची किंमत. म्हणून सत्याहत्तर मीटर कापडाची किंमत कापडाची किंमत बरोबर दोनशे पंचवीस गुणिले सत्याहत्तर. हा गुणाकार अगदी करेक्ट करून पहा, सतरा हजार तीनशे पंचवीस रुपये सत्याहत्तर मीटर कापडाची किंमत. ओके, त्यानंतर सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करून ए पासून के पर्यंतच्या अक्षरांच्या किमती काढा. खुलासा आवश्यक. Observe the figure alongside and find the values of letters from A to K. Explanation is necessary. या ठिकाणी पहा, संख्या दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा यामध्ये त्या संख्या आहेत. ओके, संख्या दोन आहे, चार आहे, सहा आहे, आठ आहे, दहा आहे, बारा आहे, चौदा आहे, सोळा आहेत, यातल्या संख्या आणि मग त्यांचे वर्ग आवश्यक आहेत. या ठिकाणी या दोनचा वर्ग चार, चारचा सोळा, सहा सहा छत्तीस, आठचा चौसष्ट, दहाचा शंभर, बाराचे एकशे चव्वेचाळीस, चौदाचे एकशे शहाण्णव आणि सोळाचा दोनशे छप्पन. ओके, आता हा जो सी इथला मिळाला आहे सी, हा सी चौदा आणि सहाच्या बेरजेने निघतोय. सी बरोबर चार अधिक चार अधिक सोळा आहे, सो सॉरी चार अधिक सोळा बरोबर वीस. ओके, इथं दोन वर्गांची बेरीज म्हटले, दोनचा वर्ग चार, चारचा वर्ग सोळा, सोळा आणि चार वीस. मग एफ या सहाचा वर्ग छत्तीस, आठचा वर्ग चौसष्ट, हे स्पष्टीकरण स्पष्टीकरण हवं आहे, शंभर. ओके, आणि इथं छत्तीसचं वर्गमूळ डी आणि चौसष्टचं वर्गमूळ ई, म्हणून डी बरोबर सहा आणि ई बरोबर आठ. ओके, इथं हा दोनचा वर्ग चार आणि चारचा वर्ग सोळा, म्हणून या दोघांची बेरीज सोळा आणि चार वीस, म्हणून इथं या ठिकाणी छत्तीसचं वर्गमूळ इथं सहा, चौसष्ट वर्गमूळ आठ. ओके, त्यामुळं इथं ई आठ आणि डी सहा या दोघांची बेरीज इथं एफ म्हणजे शंभर. अशा पद्धतीनं इथं शंभर आहे म्हणजे शंभरचं वर्गमूळ ए दहा, इथं एकशे चव्वेचाळीस आहे त्यामुळं बी एकशे चव्वेचाळीस वर्गमूळ बारा. या दोघांच्या वर्गांची बेरीज म्हणजे शंभर, दहाचा वर्ग अधिक बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, शंभर आणि एकशे चव्वेचाळीस दोनशे चव्वेचाळीस येतं. ओके, आता इथला सी, इथला एफ, इथला दोनशे चव्वेचाळीस आणि इथला जी यांची बेरीज आठशे सोळा आहे. सी अधिक एफ अधिक दोनशे चव्वेचाळीस अधिक जी बरोबर आठशे सोळा. ओके, सी वरती आपण वीस मिळवलेला आहे, इथं वीस, या ठिकाणी एफ सुद्धा आपल्याला इथं शंभर आहे अधिक दोनशे चव्वेचाळीस अधिक जी बरोबर या ठिकाणी आठशे सोळा आहे. ओके, हा आठशे सोळा बरोबर आठशे सोळा. शंभर आणि वीस एकशे वीस, एकशे वीस आणि दोनशे चव्वेचाळीस तीनशे चौसष्ट अधिक जी बरोबर आठशे सोळा आणि जी बरोबर आठशे सोळा हा तीनशे चौसष्ट पलीकडे वजा तीनशे चौसष्ट. मग आठशे सोळामधनं तीनशे चौसष्ट गेले, सहामधून चार गेले दोन उरले, अकरामधून सहा गेले उरले पाच, ह्याच्या दिला आठमधनं चार गेले उरले चार, चारशे बावन्न ही जीची किंमत. ओके, हा जी चारशे बावन्न आहे म्हणजे नेहमी या दोघाची इथं बेरीज आहे, म्हणजे आय आणि एच यांची बेरीज जी आहे म्हणजे ती बेरीज चारशे बावन्न आहे, म्हणजे आय नक्कीच या ठिकाणी एकशे शहाण्णव, एकशे शहाण्णव हे कोणाचा एकशे शहाण्णव चौदाचा वर्ग आहे, म्हणजे या ठिकाणी के चौदा असणार आहे. ओके, त्यामुळं चारशे ब्याण्णवमधनं एकशे शहाण्णव गेले उरले दोनशे छप्पन, दोनशे छप्पन हा सोळाचा वर्ग आहे, त्यामुळे के चौदा जे सोळा आय एकशे शहाण्णव एच दोनशे छप्पन्न पूर्ण या ठिकाणी आपल्या किमती मिळालेल्या आहेत. हे आपण दहा काढलेले आहे, बी बारा काढलेले आहे, सी वीस काढलेली आहे, डी सहा काढलेले आहे, ई आठ काढलेले आहे, एफ शंभर मिळालेले आपल्याला, एफची किंमत शंभर.
इथं शंभर एफची किंमत, जीची चारशे बावन्न काढलेली आहे, एच दोनशे छप्पन, या ठिकाणी आय एकशे शहाण्णव, जे सोळा आणि के चौदा अशा पद्धतीने सर्व किमती आपल्यासमोर आहेत. खाली दिलेल्या त्रिकोणी संख्यांना गोल करा आणि वर्ग संख्यांना चौरस करा. आता वर्ग संख्यांना आपल्याला चौरस करायचा आहे. नऊला चौरस केला, सोळा पूर्ण वर्ग आहे, पंचवीस पूर्ण वर्ग आहे, एकोणपन्नास पूर्ण वर्ग आहे. चौकोनी संख्या आहेत, वर्ग संख्या वर्गसंख्यांना चौरस केले तर उरलेल्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ राहिल्या. त्रिकोणी संख्यांना गोल करायचे आहे. दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. त्रिकोणी संख्या आठ आहेत तर चौरस संख्या चार आहेत. नऊ सोळा पंचवीस आणि एकोणपन्नास. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा, शेअर करा. आपण पूर्ण सविस्तर प्रश्नपत्रिका सोडवून घेतलेली आहे, सोडवून दिलेली आहे अत्यंत सोप्या भाषेमध्ये. आपलं मूल्यांकन काय आहे हे पहा आणि जरी कमी मार्क पडत असले तरी या प्रश्नांचा मात्र संग्रह आपल्या दप्तरी ठेवा आणि भविष्यामध्ये याचा निश्चितपणे वापर होणार आहे, तो वापर करा. पुढील या प्रश्नावर आधारित जी स्पर्धा असणार आहे ती स्पर्धा शंभर टक्के यशस्वी होणार आहे, यशस्वी करा. धन्यवाद.